नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा लासूर स्टेशन बैल बाजारचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली यांची ऑफर?
सांगाल 95.
सांगायला 95 आहे का? दाताला कसे वासरं?
बिंदादी.
अजून आदत आहे का?
आदत. गाडी वखर चालू आहे.
दोन्ही आदत वासरं आहे. गाडी वाकरायला चालू आहे का? घ्या बरं थोडे पुढं. पहा मित्रांनो वासरं. हो, यांच्या व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होईल, कमी जास्त होईल.
यांच्या व्यवहारात कमी जास्त होणार मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9130619897.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
बरं आहे हो.
काय सांगितली हो यांची किंमत?
त्याचे 82,000 सांगितले.
82,000 रुपये का? शेतकरी का आपण? शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. 82,000 रुपये सांगायची किंमत आहे. दाताला कसे होय? काठदातावर आहे का दोन्ही पण? गावरान बैल आहे मित्रांनो. घ्या बरं थोडे पुढं.
तो भारी.
शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. गावरान बैलजोड आहे.
गावरान पेढा आहे Piyush भाऊ.
गावरान पेडा आहे ना?
गावरान गावरान.
गावराने भाऊ शेतीमध्ये वखर हाणणार.
कामात कसे होय?
पूर्ण कामाला चालू, उभा राहून चालू.
कामाला उभा वखर उभा राहून
पूर्ण कामाची गॅरंटी ना? कुठले आपण?
आणि आठवळचे.
आडूळ.
हो का? यांचे आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9763 351345.
9763 351345. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
कसं बी हाणा त्याला. हो हो हो.
याचे काय सांगितले?
त्याचे 35,000.
35,000 का?
हो.
दाताला कसं आहे हा?
सहा दहा दे.
6 दात.
हो.
कामात कसं आहे?
कामाला तुम्ही कोणत्याही कामाला हाना.
कामाला सगळ्या कामाला चालू आहे का?
हो, गॅरंटी.
जोड नाही गेला?
हा, जोड नाही राव, एक होता ते एक तोडून आले तो फट.
जोड नाही का? एकटा आहे मित्रांनो, बघू शकता. सिंगल बैल आहे.
हो.
काय किंमत बोलली याची?
35.
35. याच्या व्यवहारात होतील का कमी जास्त?
तो होईल थोडाफार कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हो.
25ला होईल का?
नाही.
नाही.
हा हा.
हा बा, 25ला देतात ते, घेऊन टाकू.
नको नको. पण हा हा.
दाताला सहा आहे का?
आता तू कोणत्याही कामाला हाण भाऊ, असं गरम पण गरम येतो.
पट्टा पडला का?
पटा नाही पडला हो.
मग?
मी आणलं होतं एक बैल, त्याचं जोडदार मोडला राव.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
982347
हां,
9184.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हो तो फट.
पहा बैल.
शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडीचे सांगाल 95 आहे.
95 का?
हां, बिगर राहते.
दाताला कसं काय? आदत वासर आहे का?
आता
कामात कसे होय?
चालू आहे पुरे गाडी वक्कर.
गाडी वाकरायला चालू आहे का?
हा, पांढरा सोने जत्राचा माल आहे.
पांढरं सोनं जत्राचा माल आहे का?
हा, मुरमाड मासा.
कोणत्या जत्राचा आहे? मुरमाड मासा. पहा मित्रांनो, वासरं 95,000 किंमत सांगायची आहे.
कमी जास्त होऊन जाईल सुरू आल्यावर.
व्यवहारात कमी जास्त होईल ना व्यवहारात?
हा,
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8605 01 2469.
हां, 2469. शुभम शेठ आहे मित्रांनो. जर कोणाला देवेगावचे जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
जय बीबा.
ते बी आपलेच आहे का?
हा, दोन दोन जाते.
यांचे काय सांगितले? दोन दोन दात.
सांगाल 70.
70.
हा, चालू आहे ती गाडी वक्कर.
कामात कसं काय आहे? गाडी वाकरायला चालू आहे का?
हा
70,000 रुपये सांगायची किंमत आहे.
हा,
यांच्या व्यवहारात कमी जास्त होतील का?
कमी जास्त होऊन काही अडचण नाही.
यांच्या पण व्यवहारात कमी जास्त होतील मंडळी.
दोन दात बिगर दाते
दोन दात बिगर दात वासरं आहे. पहा, जर कोणाला पाहिजे असेल दोन्ही जोड्यांपैकी तर नक्की संपर्क करा.
आहे ती
याचे काय सांगितले?
बिगर दाते सांगाल 30,000.
30,000 का? सांगायला चालू आहे का?
हा, गाडी सगळं चालू आहे.
गाडी सगळं चालू आहे का?
हा,
याचे 30,000 रुपये सांगायचे मित्रांनो.
कमी जास्त होऊन जाईल यावर.
याचे पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. पहा, वासरू आहे. गाडीला चालू आहे ना?
दिले ओके.
गाडीला ओके चालू आहे. पहा वासरू.
हे आमच्या आबाला पण घेऊ चॅनलमध्ये कुठं काढून त्यांचं गाडी 16,000 आबा सुद्धा केलं युट्यूब चॅनलवर आज.
आदाब आदाब.
अरे आता वाजता मागितलं देऊन राहिले शेठ तुमचे.
अरे जी दो दो दो
गेलं ना
ये खट्टे लेने दे रे.
भया काय सांगितली यांची ऑफर?
सांगायला 1.40 त्यांचे.
1,40,000 का? दाताला कसे आहे?
दाताला चार चार आहे.
चार चार दात आहे का? कामात
कामात पुरी गॅरंटी राहते.
सगळं कामाची गॅरंटी आहे का?
हां, दोन्ही सगळी गॅरंटी.
आणा मारायला सगळी गॅरंटी राहील यांची. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9529 54 15 88.
9529 54 15 88.
बटाटा ले.
आप 1 लाख एक बोल के एक पाँच करने के बाद भी तुम नहीं बोल बोल क्या?
अरे सेठ लेने को भी नहीं है, लेने को भी नहीं वो क्या बोलना तुमको बोले तुमको.
तो जो इसके बाद
अरे है खर्चा पर नहीं नहीं नहीं.
खींच वाला
ए खा जाके ए
कलर को पसंद है, बाकी क्या
अरे उनको समझ नहीं है. नहीं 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 लेने को भी नहीं हमको, क्या बोलना तुमको.
व्यवहार करो सुबह सुबह.
अरे नहीं नहीं बाबा,
कब तक ये फिरने में मजा नहीं. अब दूसरी चक्कर को नहीं दे रहे तुम आप, और पहले क्या चक्कर
नाही नाही ना, बछडे देखो तुम क्या है.
दो दो दांत.
मग बछडे देख के तो मग.
मारो सब मारो. मारता मैं थाप तुमने फोन नहीं बात चल दे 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 मुझे मार नहीं क्या अभी?
नाही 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 नाही.
काय सांगितली हो यांची किंमत?
यांची 60,000 रुपये.
60,000 रुपये का? हे दाताला कसे काढदातावर आहे का?
कडदातवर आहे बिलकुल. पुण्यावर, हा पुण्यावर आहे.
दोन्ही पण का? कामात
एक दोन्ही खांदे आकांची भाऊ.
दोन्ही खांदी चालते का?
हा.
घ्यावर थोडे पुढं.
अरे
एक गावरान आहे मित्रांनो, हा पलीकडला गावरान किल्ला रे. 60,000 रुपये म्हणले ना किंमत.
हा 60,000.
कुठले आपण?
कोरडगाव.
कोरडगावचे का?
हा हो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
96 73 14 85 54.
96 73 14 85 54.
54 हा.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकऱ्याची बैलजोड आहे.
हो बिलकुल.
शेठ नमस्कार. काय सांगितली याची ऑफर?
याचे 40,000 रुपये सांगायला.
40,000 रुपये का? गावरान बैल आहे ना? गावरान आहे मित्रांनो. दाती कसा आहे हा? 6 दाते गावरान आहे मित्रांनो, बघू शकता. गाडी वाकरायला चालू आहे का? डायरेक्ट टुबोटो ट्रॅक्टर आहे, छोटं ट्रॅक्टर, छोटं
गावरान म्हणते त्याला प्युअर.
गावरान आहे, बघू शकता. काय किंमत म्हणली याची?
40 सांगितले, पण या वारात होईन कमी जादा.
40 सांगितले, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या जोडचे काय सांगितले? 65,000 का? हे कसे आहे दाताला?
ते आदत आहे.
आदत आहे मित्रांनो. कशाला चालू आहे का?
हा, टांगाला चालू आहे.
टांग्याला चालू आहे. आदत वस्त्र. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होणार आहे, बघू शकता वासरं.